नमस्कार सर.
नमस्ते जी, बोला.
सर, सिमेंट किंवा धातूचा स्किनसाठी काय फायदा होतो का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
परत एकदा विचारा प्रश्न मला.
सिमेंट किंवा धातूचा स्किनसाठी काही फायदा होतो का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
म्हणजे स्किनचं किंवा त्वचेचं स्वास्थ्य मेंटेन ठेवण्यासाठी ह्या सिमेंटचा काही रोल असतो का, बरोबर आहे?
हो सर, हो.
चला, खूप सुंदर प्रश्न आहे, सांगूया तुम्हाला. बघा, म्हणजे धातू किंवा सिमेंटचे फायदे ही आपली सेरीज चालू आहे. मग या सिरीजमध्ये आपल्याला एक एज्युकेशन जे देतोय त्यामध्ये स्किन आहे, स्किनचं टेक्स्चर आहे, ग्लो आहे, सर्वांना सुंदर दिसायचं, फक्त मेकअप करून सुंदर होत नाही.
नाही,
सांगूया आपण. निसर्गाने जे सौंदर्य दिलेलं आहे ना, ते पुरातन काळामध्ये सुरुवातीपासून सौंदर्य प्रसाधनं होती, पण ती इतक्या जास्त प्रमाणात नव्हती की ज्यामध्ये की तुम्हाला फक्त त्या मेकअपवरच अवलंबून राहावं लागेल. काय असतं या सिमेंटमध्ये? 200 प्रकारचे अतिशय उपयुक्त असे प्रोटीन्स असतात. सर्वात महत्त्वाचं त्यामध्ये स्पर्मिडिन नावाचा घटक असतो. त्याचबरोबर अँटी इन्फ्लमेटरी एजंट्स आहेत, अँटीऑक्सिडंट एजंट्स आहेत. जेव्हा सिमेंटचं ॲब्सॉर्प्शन हे पार्टनरमध्ये होतं ना, त्यावेळेला जो फिमेलला ग्लो येण्यासाठी फायदा होतो त्या ॲब्सॉर्प्शनमुळं त्या ठिकाणी सबक्युटेनियस टिश्यू त्या ठिकाणी जे ते टॉट होतात, रिंकल्स कमी होतात, त्या ठिकाणी पिंपल येत नाहीत. त्याचबरोबर त्या ठिकाणी तुमचं अँटी एजिंग म्हणजे तुमचं वय देखील कमी दिसायला लागतं. मग अशा केसेसमध्ये जर सिमेंटचा इतका वापर असेल, इव्हन मी बरेचदा सांगतो, जे बरेच आपले कॉस्मॅटिक्स वापरले जातात ना, त्या कॉस्मॅटिक्समध्ये तुम्ही मला बाबा असं डायरेक्टली सिमेंट कुणी वापरत असेल का, असं नसतं. याला प्रोसेस केलं जातं आणि प्रत्येक कॉस्मॅटिकमध्ये स्पर्मिडिन हा घटक असतो, ज्यामुळे की तुमचं सौंदर्य हे अतिशय सुंदर मेंटेन राहतं.